दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
सर उसके ऊपर तीन सौ दो का गुना दाखिल करता हूँ तो ठीक है, नहीं करता हूँ तो अपने को दोनों के ऊपर करना पड़ेगा, सीओ के ऊपर और उसके ऊपर.
सीओच्या ऊपर गुन्हा दाखल सीओवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तुम्ही फक्त प्रतिनिधी आहात, बरोबर आहे? मुख्याधिकारी आता या त्या खड्ड्याला तुम्ही एनओसी दिली असेल का नाही, तो आहे ना आमचं सामाजिक मंदिर आहे, बरोबर आहे? म्हणजे त्याला नाव पण आहे त्याच्यामध्ये, मागासवर्गीयाच्या याच्यामध्ये तुम्ही तिथं करण्याची गरज होती, एनओसी द्यायलाच नाही पाहिजे होती, पहिली गोष्ट, बरोबर आहे का? आता तुम्ही काय करायला पाहिजे, तिथून त्यांनी टी एस केले का, तर तुम्ही त्याला एनओसी दिल्याशिवाय झाले का ते? हा सवालच येत नाही ना.
दिला असेल.
तुम्ही आमच्या समाज मंदिरामध्ये केले का नाही तुम्ही?
समाज मंदिरामध्ये करणं योग्य आहे का हो हे?
म्हणजे आमचा आमचा आरोप आहे की तुमच्यामुळं आणि त्या गुत्तेदारामुळं त्या ते मर्डर झालेला आहे, हत्या झालेली आहे.
तुमच्या दोघांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
लहान पोरग मेलय, दहा वर्षाचं लेकरू मेलं.
ऐका ना साहेब, तुम्ही ना त्याला बोला, सीओला बोला.
हा फोन लावाय.
नाही नाही आता लागली बोला, नाही तर आम्हाला एक नाही आमच्या आमच्या हिशोबानं करू द्या. आता हे आम्ही वेगळ्या विचारानं आलतो, पण आता आम्हाला वेगळं पाऊल उचलायला तुम्ही भाग पाडसाल.
आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसणार आम्ही.
हाँ, स्पीकर पे डाला था, बात करने.
हॅलो हॅलो, प्रताप बोलतोय साहेब, कदम साहेब. काल जे तुमच्या प्रशासनाच्या माध्यमातून त्या पोराची हत्या झाली, तर त्याच्याविषयी काय तुमचं काय पुढचं पाऊल काय राहील?
आम्ही गुत्तेदारावर स्ट्रिक्ट ऍक्शन घेऊ त्याच्यामध्ये. आता
म्हणजे स्ट्रिक्ट ऍक्शन घेसाल म्हणजे काय काय ऍक्शन घेसाल?
आम्ही त्यांना ब्लॅकलिस्ट करायची नोटीस इश्यू करू.
ब्लॅकलिस्ट करायची नोटीस इश्यू करू नका तुम्ही, त्याच्यावरती पाऊल उचला. तीनशे दोनचा गुन्हा दाखल करायचं तुम्ही नगर नगरपालिकेमार्फत तुम्ही त्याला तीनशे दोनचा गुन्हा दाखल करायचा करा, नाही तर आम्ही इथं बसणार आहे की तुम्हाला तीनशे दोनचा आरोपी करायचा त्याच्यात.
आणि ते हा सीओवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तुम्ही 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 आहे की नाही एन ओ सी दिली, तुम्हाला माहीत पाहिजे काय चाललंय नगरपालिकेच्या हद्दीत काम करायले तर ते लोक ते एका समाज मंदिराच्या जागेवरती ते तुम्ही पहिल्यांदा तर एन ओ सी द्यायला नको होती, ते समाज मंदिराच्या जागेवर तुम्ही एन ओ सी दिली, त्याच्यानंतर एन ओ सी दिल्याच्या नंतर तुम्ही तेवढा मोठा खड्डा खणला गुत्तेदारानं, त्यानं काय त्याला बॅरिकेड केली की नाही केली, कुणाचा तरी अंश पाहिजे की नाही?
ठीक आहे, त्याच्यावर ऍक्शन घेतली जाणार आहे.
ऍक्शन घेतली नाही साहेब तुम्ही, एक नाही तातडीने पी I ला बोला, डीवायएसपी ला बोला, कोणाला बोलायचं तर बोला. तुम्ही तीनशे दोनचा आरोपी करायला सांगा त्याला गुत्तेदाराला, नाही तर आम्हाला त्याच्यासोबत तुमची बी चूक आहे त्याच्यात तेवढीच. तुम्हाला तीनशे दोनचा आरोपी करायला आम्हाला जाऊन बसावं लागेल ठाण्यात.
ठीक आहे.
लोकांचं लेकूर मेलेलं तुम्ही मजा समजायला इथं दहा मिनिटात तुम्ही डीवायएसपी ला बोला, पी I ला बोलवा, इथं पी I ला पाठवा, तीनशे दोनचा आरोपी करायला सांगा, नाही तर आम्ही इथं बसणार आहे. हे तुम्ही बोला तुमच्या अधिकाऱ्याशी.
दहा वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पूर्णा शहरातील नालंदानगर भागात अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास घडली. ठेकेदाराकडून टाकी बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यात कोणतीही सुरक्षात्मक उपाययोजना केल्या नसल्याने ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेचा निषेध व्यक्त करत या विश्वदीप संतोष कांबळे या बालकाच्या मृत्यू प्रकरणी संबंधित गुत्तेदार पाणीपुरवठा अभियंता जाधव, मुख्याधिकारी उत्कृष्ट गुट्टे यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीकरता बसपा नेते देवरावदादा खंदारे, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, मित्रमंडळाचे पूर्णा शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भैया भालेराव, वंचित बहुजन आघाडीचे परभणी जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, पूर्णा शहरातील सामाजिक कार्यकर्ते राजू नारायणकर, बहुजन समाज पार्टीचे परभणी जिल्हाध्यक्ष युवराज सूर्यतळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते प्रताप भैया कदम, राज ठाकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष संजय वाघमारे, आमदार राहुल पाटील मित्रमंडळाचे मोहन गुंजकर, रवी कदम तात्या, बाबा पठाण, श्याम कदम, लक्ष्मण शिंदे, धारबा गायकवाड, महमूद तांबोळी, मुन्ना राठोड, विश्वनाथ होळकर, श्रीनिवास तेजबंद सह अनेक सामाजिक राजकीय पक्षाच्या वतीने नगर परिषदेला कुलूप ठोकून ठिय्या आंदोलन करण्यात आले. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
इथं लेकरू मेलंय आणि ते जाधव घरी जाऊन झोपले, बायको पैसे जमतंय का असं?
आदमी मर गया नहीं, बच्चा मर गया नहीं जी. अब तुम इतनी लाश यहाँ पे ला के रखना क्या?
हे जा रे, कुलूप कुलूप घेऊन ये जा.
ते सगळे इथं आणून ठेवावं लागेल आम्हाला मग.
परसून सुट्टी आहे, हं? त्यामध्ये तुम्ही पण आरोपी बनणार. मग आता म्हणजे फिर्याद द्यायला चाललो का हो, तर तुम्ही त्याच्यामध्ये आरोपी असणार. ही भानगड. तुम्ही आम्हाला ते देऊ टाका.
आम्ही ते द्यायला ना तुम्हाला.
पण ते वेळ कशाला आता टाइम मग नंतर पाच वाजता म्हणतात तुम्ही, तसं नका ना.
हा, वेळ घालू नका द्या.
इसका फोन नहीं लग रहा ना.
तुम्ही लावा की काहीतरी फोन लावायचं करा.
क्या है?
तेच तेच करायला तेच.
नहीं कर रहे, कहाँ रहता जाधव नांदेड़ परभणी?
तेच करायला.
नहीं, कहाँ रहता उन्हें?
रजेवर.
हॅलो, आता तुम्ही पुण्याला यायला पाहिजे. इथं मर्डर झालाय, तुमच्या हाताला मर्डर झालेला आहे इथं. हॅलो,
तुमच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल.
आम्ही गुन्हा दाखल करण्याला जा- जाण्याच्या अगोदर तुम्ही तर पोहोचले तर ठीक आहे, काय नाहीतर तुमचं सुद्धा नाव घ्यावं लागेल आम्हाला. इथं ओएस ला बोला, इथं ओएस ला बोला.
हॅलो, त्यांना ते एस्टिमेटची कॉपी त्यांना पाहिजे, ती एस्टिमेटची कॉपी त्यांना द्यावा.
आत्ता यावं लागते सर, पाच वाजायच्या आत.
पाचच्या आत जरा ती कॉपी त्यांना भेटेल.
ऑफिस बंद व्हायच्या अगोदर पाहिजे आम्हाला.
तो येणार आहे की नाही विचारा ना त्याला.
हॅलो, वर्क ऑर्डरची त्यांना कॉपी द्या पटकन.
वर्क ऑर्डरच्या वर्क ऑर्डर व्हॉट्सअपवर टाका.
त्यांना विचारा ते ते विचारा ते.
अरे आटली की बाटली.
लचकन फुटली.
हे लोकांचं लेकरू मारायला
लाजला कशी नाही वाटली?
अरे हॉटेलचे पैसे खायला अरे हॉटेलवर बसून बिल सह्या करायला
लाज कशी नाही वाटली? लाज कशी नाही वाटली?
हो ना, मग आमचं म्हणणं तेच आहे की मागास वर्गाचं समाज मंदिर आहे पहिली गोष्ट. त्याच्यामध्ये आणि एनओसी कशी काय दिली तिथं? काय?
म्हणजे मुळामध्ये
हॉल आहे, पटांगण आहे त्याचं, त्या हॉलचं, त्याच्यामध्ये तेच पाहिजे आम्हाला. काय पाहिजे? तेच पाहिजे तर त्याच्यावर आम्ही
मुलाच्या मृत्यूच्या अनुषंगाने जे काही कायदेशीर कारवाई आहे ते करायला आम्ही सकाळपासून तयार आहे.
हो, आम्हाला ते घेऊ द्या आधी, द्यायला ते.
त्यांनी आम्हाला वर्क ऑर्डर द्यावा.
त्या गुत्तेदारावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल करा, बस. बाकी काय पाहिजे होय? बाकी
अंतर्गत पाण्याच्या टाकीचं खोदकाम त्या ठिकाणी होत आहे आणि बाजूलाच एक सुभेदार रामजी सभागृह आहे आणि त्या सभागृहाच्या प्रांगणात लहान मुलं खेळत असतात आणि त्या ठिकाणी एक पंचवीस बाय पंचवीसचा खड्डा करण्यात आलेला आहे आणि त्या खड्ड्याच्या बाजूला गुत्तेदारांनी एक सुरक्षा कवच उभा करायला पाहिजे होतं, पण ते न करता निष्काळजीपणा त्यांचा भोवला आणि त्या परिसरातील एक बालक त्या ठिकाणी त्यांचा दुर्दैवी त्या पाण्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाला आणि याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिका प्रशासनासह तेथील गुत्तेदार आहे आणि त्या गुत्तेदारावर आणि नगरपालिकाच्या मुख्य मुख्याधिकारी यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा. यासाठी पूर्णा शहरातील तमाम सर्व सामाजिक संघटना व राजकीय पक्षाचे या ठिकाणी पदाधिकारी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आज या निषेधार्थ नगरपालिका प्र नगरपालिका कार्यालयाला कुलूप ठोकून या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. जोपर्यंत त्या मुलाला त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील.
काल एक नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून जे एक नवीन टाक्याचं काम व्हायले, तर त्या टाक्याच्या कामा कामासाठी जे नगर गुत्तेदाराने जे खड्डा खणला होता त्या खड्ड्यामध्ये पडून एका दहा वर्षीय बालकाचा मृत्यू झाला कांबळेच्या घरच्या. तर त्या त्याच्या मागे एक ऐंशी टक्के नव्वद टक्के शंभर टक्के म्हणलं तरी बी त्या गुत्तेदाराची चूक आहे. कारण की या खड्डा खड्डा खणते वेळेस आपल्याला काही जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात, काही त्याच्यासाठी म्हणजे तिथं काहीतरी घटना अशी अनुचित घटना घडू नये म्हणून याचं काहीतरी नियोजन करावं लागतं आणि ते नियोजन गुत्तेदार करतंय की नाही करतंय की हे काम बघण्याचं या नगरपालिका प्रशासनाचं आहे. पण आता नगरपालिका प्रशासनाचा शिवच्या काय काम बघायचं तर या नगरपालिकेत यायच्या मायचा पत्ता नाही. आणि आज आम्ही इथे याच्यासाठी आलो की बाबा गणपतीचा प्रश्न तर होईल काहीतरी कमी जास्ती, पण हे काल जे मुलगा पडून त्याच्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्या मृत्यूचं कारण हे गुत्तेदार आणि हे नगरपालिकेचा सीओ आहे. आमचं सगळ्यात सगळ्यांचं म्हणणं असं आहे की गुत्तेदारावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यासोबत सह आरोपी या मुख्य अधिकाऱ्याला बी तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपी याला मुख्य अधिकाऱ्याला बी आरोपी केलं पाहिजे. आणि एक आज गणपती दोन दिवस झाले बसून एक पूर्वनियोजन गणपती बसण्याच्या अगोदर नगरपालिका प्रशासनाचं पूर्वनियोजनाची काहीतरी नियोजन पाहिजे. गणपतीमध्ये आज प्रत्येक गणपतीपाशी तर नियोजन नाही, पण हे जे शिवाजी महाराजा पुतळा आणि बसवेश्वर चौक, बसवेश्वर चौकामध्ये दोन्ही चौकामध्ये या मेन म्हणजे एकदम पुण्याचं जीव जीवातलं मार्केट आहे. या मार्केटमध्ये सुद्धा अख्ख्या मार्केटमध्ये कुठंच लाईट लावलेला नाही, कसलाच नाही. गणपतीचं तर नियोजन राहिलं बाजूलाच. आज एवढा म्हणजे गणपतीचा सण असताना सुद्धा प्रशासनाचा हलगर्जीपणा करत असेल तर मग प्रशासन काय नुसतं पगारी खायला आणि काय शिव तिकडे हॉटेलवर बसून सह्या करायलाच आहे की काय, अशी आमची जनमानसाची भावना झालेली आहे. म्हणून आज आम्ही नगरपालिकेला ताला ठोकलेला आहे आणि इथं नगरपालिकेसमोर बसलेला आहे.
पूर्णा शहरामधील हरिनगर येथे सुभेदार रामजी आंबेडकर यांचं सभागृह आहे. त्या सभागृहामध्ये पूर्णा शहरासाठी नवीन पाईपलाईन योजना जी आलेली आहे त्या योजनेकरिता त्या ठिकाणी टाकी बांधायला एक तर चुकीची परवानगी या नगरपालिका प्रशासनानं दिलेली आहे. यांनी त्यांना परमिशन दिल्यामुळं संबंधित गुत्तेदारानं त्या ठिकाणी भला मोठा पंचवीस बाय पंचवीसचा खड्डा खोदल्यामुळं त्या खड्ड्यामध्ये पडून त्या परिसरातील सिद्धोधन कांबळे नावाच्या विश्व
हा, बोल, थांब.
विश्वदीप कांबळे नावाच्या एका दहा ते अकरा वर्षाच्या मुलाचा ह्या नगरपालिका प्रशासनाने आणि त्या संबंधित गुत्तेदाराने त्या खड्ड्यामध्ये टाकून त्याचा खून केलेला आहे. आणि त्याच्यात ह्या मुख्य अधिकाऱ्यावरती, संबंधित पाणीपुरवठा विभागाच्या अभियंत्यावरती व आर्दड नावाच्या गुत्तेदारावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल करण्यात यावा. याकरिता आज आम्ही संपूर्ण पूर्णेकर या नगरपालिकेच्या पटांगणामध्ये आज या नगरपालिकेच्या कार्यालयाला टाळे ठोकून पायऱ्यावरती आंदोलन करत आहेत. याकरिता की त्याच्यावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसेच पूर्णा शहरामध्ये, संपूर्ण पूर्णा शहरामध्ये लाईट बंद आहेत. गणपतीचा सण एकीकडे साजरा होत असताना ह्या नगरपालिकेने जाणून बुजून जातीय मानसिकतेतून संपूर्ण पूर्णेकराची स्ट्रीट लाईट बंद केलेली आहे. तसेच संपूर्ण पूर्णेकरा जे जे रोड आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शिवाजी चौक व संपूर्ण पूर्णा शहरामध्ये रोडला संपूर्ण खड्डे असताना हे काम गणपती बसायच्या पंधरा दिवस पहिले करायचं असताना पण ह्या मूर्ख नगरपालिकेचा मुख्य अधिकारी उत्कर्ष गुट्टे आणि त्याच्या सर्व कर्मचाऱ्यांनी जाणून बुजून जातीय भावनेतून दुर्लक्ष करून जनतेला त्रास द्यावा या हिशोबाने एक तर लाईट लावले नाही, खड्डे बुजवले नाही आणि एक भला मोठा पाण्याच्या टाकीचा खड्डा केला, त्याच्यामध्ये माझ्या पूर्णा शहरातील त्या युवकाचा बळी गेला. याच्यावरती या उत्कर्ष गुट्टेवरती, पाणी पुरवठा अभियंत्यावरती व संबंधित गुत्तेदारावरती तीनशे दोन ची कारवाई झाली पाहिजे.
टाकीचं काम नालंदा नगर विभागात भागात चालू केलेलं आहे. गुत्तेदाराच्या हलगर्जीपणामुळं काल एक विश्वजित कांबळे ह्या दहा वर्षाच्या बालकाचा मृत्यू झालेला आहे. पालिका प्रशासनातील मुजोर अधिकारी हे फक्त टक्केवारीसाठी नोकरीसाठी वेळ देतात नगर परिषदेमध्ये, असा माझा त्यांच्यावर आरोप आहे. कुठलंही काम हे व्यवस्थितरित्या करत नाहीत. हा जो काल मृत्यू झालेला आहे त्यास ह्या नगरपालिका प्रशासनाचे शिव उत्कर्ष गुट्टे जबाबदार आहेत, पाणी पुरवठा अभियंता जबाबदार आहेत आणि संबंधित ठेकेदार हे सुद्धा जबाबदार आहेत. या तिघांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईपर्यंत मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की मी या तिघांना सुद्धा सोडणार नाही. यांच्यावर कायदेशीर कारवाई होईपर्यंत मी शांत बसणार नाही. यांच्यावर कायदेशीर कारवाई करूनच आम्ही शांत.